नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या महत्त्वाच्या अपडेट्सबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच सरकारकडून मिळणाऱ्या 1500 रुपयांच्या हप्त्याबाबत तुमचा प्रत्येक प्रश्न आज स्पष्ट करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जातो. मात्र प्रत्येक महिन्याला ठराविक दिवशी पैसे खात्यात येतातच असं नाही. कधी महिन्याला तर कधी 2 महिन्याचे पैसे एकत्र दिले जातात. यावेळी एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र देण्याच्या चर्चांना जोर आला होता. माध्यमांमध्ये याबाबत अनेक बातम्या फिरत आहेत, पण राज्य सरकारने यावर अद्याप ठोस निर्णय जाहीर केलेला नाही. मात्र आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट माहिती दिली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर म्हणजेच 30 एप्रिल 2025 रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच या खास दिवशी आपल्या खात्यात 1500 रुपये येणार आहेत आणि अक्षय तृतीयेचा सण आणखीन गोड होणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेबाबत काही गैरसमज पसरत आहेत. मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलंय की ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. संजय गांधी निराधार योजना लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून ज्या महिलांना 1000 रुपये मिळतात त्यांना लाडकी बहीण योजनेतून 500 रुपये ही वाढीव रक्कम मिळते. त्यामुळे कोणतीही भीती बाळगू नका. सरकारकडून एप्रिलचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. थोडा संयम ठेवा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या भगिनींना शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसह.